तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मेदिनी देशमुखात 15 जुलै 2024. आज आपण अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये माहिती घेऊया की कपाशी पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना मग पहिले असो, दुसरे असो, तिसरे असो किंवा शेवटचे फवारणी व्यवस्थापन असो, यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी ulala, profenofos, gas poison, tonic याचा वापर करतात. तर खरंच प्रत्येक फवारणीमध्ये याचा वापर करायला पाहिजेत का किंवा विशिष्ट फवारणीमध्ये याचा वापर करायला पाहिजेत का? आणि ह्या औषधी जर आपण कपाशी या पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना घेतल्या तर यामुळे आपले उत्पादन डबल होते का खर्च डबल होतो, याची डिटेल आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर आपण नवीन असाल आणि आपल्याला कपाशी पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये कपाशी पिकाची संपूर्ण माहिती लिखित स्वरूपात घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा जो प्लॉट आपल्याला समोर बघायला मिळतो, या प्लॉटला 40 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 40 दिवसामध्ये फक्त इथे एक फवारणी झालेली आहे, ते म्हणजे इमिडाक्लोप्रिड 17.8% हे स्वस्त कंपनीचे 10 ml. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला प्रत्येक झाडावर जे मित्रकीड आहे ही आपल्याला एका झाडावर कमीत कमी 7, 8 ते 10पर्यंत बघायला मिळते. म्हणजे जास्तीत जास्त इथं मित्रकीड ही बघायला मिळते आणि ह्याचमुळे या कपाशीवर रोगाचा जो प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात बघायला मिळतो. महत्त्वाचं आहे की कुठल्याही पिकाचे फवारणी व्यवस्थापन करताना आपल्याला गॅस पॉयझन हे बिलकुल घ्यायचं नाही. पॉयझनमुळे काय होते, हे जे काही मित्रकीड आहे 100% कमी होते. आता अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की बाकी औषधीने होत नाही का? बाकी औषधीने सुद्धा होते पण कमी प्रमाणात. जिथं काही या पद्धतीमध्ये आपण फवारण्या रिकमेंड करतो त्यामुळं जे काही मित्रकीड आहे त्याचे नष्ट होण्याचे प्रमाण खूप कमी आहे. पण गॅस पॉयझन जर आपण फवारणीमध्ये घेतलं तर 100% जे काही मित्रकीड आहे संपूर्ण नष्ट होते. आता उदाहरण जर द्यायचं असलं तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये एक प्रयोग करू शकता. एका ठिकाणी सोयाबीन या पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना पहिल्या फवारणीमध्ये आपण गॅस पॉयझन घ्या आणि दुसऱ्या शेतामध्ये एकदम हलके कंपनीचं इमामॅक्टिन घ्या किंवा केम घ्या आणि दोन्हीमध्ये आपल्याला फरक हा 15 दिवसात बघायला मिळतो. जिथं आपण गॅस पॉयझनची फवारणी केली त्या ठिकाणी संपूर्ण सोयाबीनचे पान हे चाळणी झालेले आपल्याला बघायला मिळते आणि जिथं आपण केमसारख्या औषधी किंवा इमामॅक्टिनसारख्या औषधी आपण घेतल्या तिथं आपल्याला कमी प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव सोयाबीन या पिकावर बघायला मिळेल. आणि ज्या ठिकाणी आपण सोयाबीनवर गॅस पॉयझनची फवारणी केली त्या ठिकाणी आपल्याला फवारण्या ह्या ज्या साध्या औषधी घेतल्या त्याच्यापेक्षा 2 ते 3 अधिक लागतील. म्हणजे ज्या शेतामध्ये गॅस पॉयझन घेतलं तिथं 3 ते 4 फवारण्या कराव्या लागतील आणि जिथं इमामॅक्टिन किंवा केमसारख्या औषधी आपण घेतल्या त्या ठिकाणी 2 फवारण्यात आपलं चांगल्या प्रकारे रिझल्ट सोयाबीनचा बघायला मिळेल. मित्रांनो, नंतर महत्त्वाचा आणि दुसरा विषय आहे तो म्हणजे ulala. आता कपाशी या पिकाचे नियोजन करताना जास्तीत जास्त शेतकरी माव्याचा प्रादुर्भाव, थ्रिपचा प्रादुर्भाव याच्यासाठी ulala ही फवारणीमध्ये घेतात.
तर शेतकरी मित्रांनो, एवढ्या महाग आपल्याला फवारणी घेण्याची आवश्यकता नाही. जर आपण पहिल्या फवारणीमध्ये इमिडा क्लोरोपिड 17.8% घेतलं तर जे आपण एकदम भारी भारीच्या जे फवारणी घेतो त्याचाच रिझल्ट आपल्याला एकदम स्वस्त कंपनीच्या कंटेंटमुळे बघायला मिळेल, यात काही शंका नाही. कपाशी पिकावर सुरुवातीपासून जर आपण हाय डोस म्हणजेच भारी भारीच्या औषधी फवारणीमध्ये घेतल्या तर कपाशी या पिकावर रोगाचा अधिक प्रादुर्भाव वाढेल आणि कितीही भारीचा आपण समोर औषधी घेत राहील तर रोग हे लवकर कंट्रोल होणार नाही. त्यामुळे सुरुवातीपासून आपल्याला स्वस्त औषधी घ्यायची आहे, भारी औषधी घेण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर महत्त्वाचा दुसरा विषय आहे तो म्हणजे टॉनिकचा. आता टॉनिक जो विषय आहे, टॉनिक टाकल्यानंतर जी फळफांदी आहे, आता बघू शकता इथं दोनच बोटं बसतात आणि टॉनिक जर टाकलं तर आपलं हे जे फळफांदीतलं अंतर आहे कमीत कमी 4 ते 5 इंच जाईल. त्याच्यामुळं आपल्याला टॉनिकसुद्धा द्यायचं नाही. ज्या ठिकाणी कपाशीवर कपाशी सतत 8 ते 10 वर्षे आहेत अशा ठिकाणी आपण खत देत असताना 10-26-26 सोबत 10 ते 15 किलो युरिया देऊ शकता. पण टॉनिक जर दिलं तर हे अधिक वाढ आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे कपाशी पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना टॉनिक, उलाला, प्रोफेनोपॉस, गॅस पॉयझन हे बिलकुल आपल्याला घ्यायचं नाही. एकदम स्वस्त कंपनीचे औषधे घ्यायचे जेणेकरून आपला खर्च वाढणार नाही आणि उत्पादन वाढेल.